थोड्याच वेळात आपलं पतंग आकाशात झेप घेणार आहे आणि वारं भरपूर आहे. ते चक्कर चक्कर लाचो. आणि सुंदर अशी संध्याकाळ मालगुंडच्या समुद्र किनाऱ्यावरती आयुष आहे आपल्या सोबत. पकड, अरे पडलं पतंग, अरे पतंग पडलं ए. अरे बापरे, काय आयुष रशी सोडलं पतंग. नमस्कार मंडळी, मी अमोल पुन्हा एकदा आपल्या कोकणवारीच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे 17 जानेवारी 2024. सुंदर अशी संध्याकाळ झालेली आहे आणि मकर संक्रांत देखील झालेली आहे. मित्रांनो, मकर संक्रांतीला तिळगुळ घ्या गोड गोड बोला, पण लोक आपल्याशी गोड बोलतील नाही बोलतील हा विषय सोडा. पण आज संध्याकाळ चालली, आम्ही चाललो आहे मळ्यात. तर मित्रांनो, मळ्यात जाण्यामागचं कारण काय आहे ना ते तुम्हाला मळ्यात जाऊन दाखवतो. चला जाऊया, आता निघूया. चला तर मित्रांनो, निघालो आपण मळ्यात आणि इकडे तुम्ही बघताय ही भली मोठी आमच्या घराच्या बाजूला इकडे चिंच आहे आणि भरपूर चिंचा लागल्या, तोंडाला पाणी पण सुटतं. आणि हा इथं समोर जरा पुढं के स्मारक आहे, हे बघा इकडं बोर्ड आहे, बघू शकता इथं कविवर्य केशव स्मारक इकडे. आणि हा रस्ता गेला बाजारपेठेत इकडे आणि इकडे आपलं घर आहे 2 मिनिटावरती. आणि आम्ही इकडे चाललो आता मळ्यात. तर चला मळ्यात जाऊया. तर मंडळी, आता आपण पोचतोय आपल्या मळ्यात. आणि मित्रांनो, आमच्या मळ्यात ना थंडीच्या सीझनमध्ये कडधान्य शेती केली जाते, तर ती देखील तुम्हाला दाखवतो. इकडे पेरे वगैरे झालेले आहेत कडधान्याचे आणि आता कडधान्य रुजून आलेलं आहे. तर बघूया काय काय दाखवतो तुम्हाला, काय काय आहे आमच्याकडे दाखवतो. सुंदर अशी संध्याकाळ, थोड्याच वेळात सूर्य देखील अस्ताला जाईल. आणि इकडे बघताय तुम्ही ही शेती आहे संपूर्ण, हे बघा ही संपूर्ण शेती आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये कुलीत पेरलेलं आहे सगळीकडे, कुळीत कुळीत कुळीत. तर मित्रांनो, कुळतापासून आपण पिठलं देखील बनवू शकतो मस्तपैकी. कुळताचं पिठलं कसं एकदम मस्त लागतं. तर हा सगळा कुळीत आहे, कुळीत पेरलेला आहे. तिकडं पलीकडं आमचं शेत आहे आणि इकडं कुलीत, त्याच्या खाली काय आहे दाखवतो. चला तिकडे खाली काय पेरलेलं आहे ते पण बघूया आपण. चल,
पडलं
कोण आहे?
पतंग पडलं तर
कोणचं
उडवले इकडे गेलं.
कुठं आहे ते? अडकलं मग.
तुम्ही कुठं उडवता इथं? कुठं म्हणाले हो?
तिकडनं उडवले ना.
हां.
तर इकडं आलं तर ते.
तर मित्रांनो, इथं खोलीत आहे आणि इकडे बघा, इकडे बघताय तुम्ही, ही चवळी पेरलेली आहे. ही दुसऱ्यांचं शेत आहे, इथे चवळी, इकडे सगळीकडे चवळी आहे. हे बघा. तर मंडळी, इकडे कडधान्य शेतीमध्ये आमच्याकडे ना कुळीत, चवळी, कडवा, त्यानंतर उडीद, तर अशा प्रकारची कडधान्य पेरली जातात. त्याच्यामध्ये मुळा देखील टाकला जातो आणि थंडी पडत असते, त्याच्यामुळे दवावरती ही कडधान्य चांगली रुजून येतात. पण कडधान्य शेती करत असताना हल्ली माकडांचा उपद्रव पण भरपूर व्हायला लागलेला आहे, त्याच्यामुळे त्यांची पण काळजी घ्यावी लागते. त्यातूनच आणखीन उन्हाळ गुरं जी असतात ती देखील येतात, त्याच्यामुळे इकडच्या कडधान्याची देखील वाट लागते, तर त्यांचा पण बंदोबस्त करावा लागतो. आणि अशा परिस्थितीमध्ये सगळी ही कडधान्य शेती दरवर्षी करत असतात इकडचे शेतकरी, आमच्याकडचे सर्वजण. तर आम्ही मेन कारणासाठी जे आलो आहे ना, ते आलो आहे पतंग उडवायला. म्हटलं खरं मकर संक्रांती दिवशी आम्हाला पतंग उडवायचं होतं, पण तो प्लॅन आमचा सक्सेस झाला नाही. तर आयुष आहे आपल्यासोबत आणि आता आम्ही पतंग उडवणार आहोत. तर चला मित्रांनो, पतंग उडवूया की पतंग किती उंच जाते बघूया. चला या. बघा आयुष, आणि आयुषने पतंग उडवायला सुरुवात केलेली आहे. मित्रांनो, हे बघा पतंग चाललंय वरती, वारा पण छान आहे आणि पतंग हळूहळू वरती सोडतोय आम्ही. सोड हळूहळू, थांब दादा, जास्त हे देऊ नको. वारा इकडं नाही, इकडं नाही, खाली आलं, खाली आलं. हा देस, कसका देस. वड तू सोडत का नाही तू रील? हां, मगाशीच रील सोडायला पाहिजे होतास. ए, रील सोड ना. मित्रांनो, इथे आम्ही पतंग उडवण्याचा प्रयत्न करतोय. दोन वेळा पतंग खाली पडला आणि आता तिसऱ्या वेळा उडवलेला आहे, गेला आकाशात. तुम्हाला दाखवतो थांबा. इकडे आयुष बघा पतंग उडवतोय, आता वरती दाखवतो तुम्हाला. पतंग उडवायला आला आणि इकडे दोरा बघा आमचा, म्हणजे आम्ही मांजा नाही, साधं दूध सूत आणलेलं आहे. बघा आडस पतंग गेला आकाशात, एकदम भारी वरती उडालाय.
रील बंद काय?
हाय का, हाय का? अजून अजून उंच जा.
रील आहे.
हा, लाव लाव लवकर.
घेशील?
हा घे तू.
ए, तर बघ.
हा घे, मी धरलाय. सोडला तर जाईल काहीतरी. तर मित्रांनो, आकाशात बघा पतंग कसं डुलतंय वाऱ्यावरती. छानपैकी वारा देखील आहे आणि असं उंच गेलेलं आहे पतंग आपलं. गाठ चांगली मार. मला काय आधी सांगायचं, मी सूत भरपूर आणलं असतं. मग माझ्याकडे रील गुंडी आहे असली तागीची.
सांगता आलंस तू. तू धर, मी गाठ मारतो पटकन. तर मस्तपैकी उंच गेलं होतं पतंग, पण वारा थोडा कमी पडला, त्याच्यामुळे तिकडे खाली पडलंय. तर आता ते आम्ही पुन्हा गुंडळतोय आणि इथं वारा कमी आहे. आणि आता जातो आम्ही समुद्रावर. तिथून समुद्र एकदम 5 मिनिटावरती. तर आत्ता जाणार समुद्रावर जाऊया आणि तिकडे वारा भरपूर होतं, त्याच्यामुळे पतंग देखील उंच पण जाईल. तर चला आता तिकडे जाऊया. तर हे पडलंय ना ते बघतो, आणतो. हे बघा सूत आहे, या सुतावर जायचंय. पतंग जिकडं पडलंय ना तिकडं. हो होय. तर हे पतंग मित्रांनो, हे बघा, शेपटा कमी आहे त्याला, पण छान आहे. चला तर गुंडलतोय आम्ही आणि मग चाललो समुद्रावर. तिकडे बघूया वारा कितपत आहे. हा संपूर्ण मळा हे बघा, इकडे पेरून झालेला आहे, रुजायचं आहे. तिकडे रुजून आलंय, इकडे रुजायचं आहे. इथं आमचे पण आहे दळे. आणि संध्याकाळ बघा, सुंदर संध्याकाळ. तिकडे खाली मळ्यात क्रिकेटचा डाव चालू आहे, पोरं खेळतायत तिकडे. मंडळी पतंग उडवायला मजा येते, पण पतंग पडलं ना की गुंडलायला एकदम भारी पडतं. कारण ते गुंडल गुंडल कंटाळा येतो, कारण खूप लांब पडलेलं असतं ते. आणि मग ते गुंडलं तसं आणायचं म्हटलं ना की जरा कंटाळा येतो. तर मी घेऊन आलो आहे आणि आयुष सुतगुंडी गुंडलतोय. तर आत्ता जाऊया आपण समुद्रावर, आमच्या मालगुंड बीचवर. तुम्हाला दाखवतो, बीच पण दाखवेन आणि तिकडे आम्ही प्रयत्न करणार आहे पुन्हा पतंग उडवण्याचा. बघूया किती उंच जाईल. तर मंडळी मळ्यामध्ये आम्ही पतंग उडवत होतो, पण वारा कमी होता, पतंग खाली आलं. हे बघा इथं बघा कसलं उडतंय. तर आता तुम्हाला आम्ही बीचवर घेऊन जातोय आणि बीचवरचा नजारा दाखवतो आणि पतंग देखील उडवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आधी बीच बघा आमचा मालगुंडचा. ए थांब जरा, खय उडते ब, उडतं उडतं ब, ए थांब जरा, थांब, थांबशील की नाही?
सुंदर अशी संध्याकाळ मित्रांनो आपल्या मालगुंडच्या समुद्र किनाऱ्यावरून आपल्याला अनुभवायला भेटणार आहे. आणि अथांग असा हा मालगुंडचा समुद्र किनारा. याच समुद्र किनाऱ्याने तिकडे गेलात तर गणपतीपुळे, इथून 10 मिनिटं लागतील चालत जायला, पण मधी खाडी आहे आणि इथे फक्त सूर्य असतं. आणि आकाशात मित्रांनो पॅरासिलिंग चालू आहे. आणि इकडे मालगुंड बीच, या मालगुंड बीचवरती विविध ॲक्टिव्हिटीज आहेत. त्यामध्ये तुम्हाला वॉटर पॅरासिलिंग आहे, त्यानंतर जेस्की राईड भेटेल, त्यानंतर हे हवेतलं पॅरासिलिंग आहे, म्हणजे त्याच्यातून तुम्ही आकाशातून आमचा मालगुंडचा व्ह्यू पाहू शकता. आणि इकडे आयुष थोडंसं सूत गुंडी गुंडाळले, ती सोडवण्याचा प्रयत्न करतोय. आणि पतंग देखील उत्सुक असणार आहेत आकाशात झेप घ्यायला, कारण वारं बघा कसलं आहे. सुटलं काय? सोडव. हा मी इथं नाही तो. अरे रे पडलो असतो आता. अरे रे. तर आयुष बरोबर आपण आलो. ए थांब, हाय हे बघ. तर आता आपण समुद्र किनाऱ्यावरती खाली उतरलोय आणि आकाशात तुम्हाला छानपैकी ही राईड तुम्हाला करायची असेल ना तर मालगुंडच्या समुद्र किनारी या. आणि आता आम्ही देखील पतंग उडवणार आहे. पतंग देखील बघा, हे बघा आपलं पतंग आताच इथे उडायला उत्सुक आहे. वारं बघा किती आहे, म्हणजे किती उंच जाईल बघा. थोड्याच वेळात आम्ही उडवणार आहे. आयुष इथे आपला गुंडा सोडवतोय, थोडा गुरपटलाय, त्या गवतात पडलं होती रशी, त्यामुळे सोडवण्याचा प्रयत्न चाललाय. बघूया आपण सोडवूया. थोड्याच वेळात आपलं पतंग आकाशात झेप घेणार आहे आणि वारं भरपूर आहे. ते चक्कर चक्कर लाचो. आणि सुंदर अशी संध्याकाळ मालगुंडच्या समुद्र किनाऱ्यावरती आयुष आहे आपल्या सोबत, बघताय तुम्ही. आणि इकडे पतंग बघा, आता फक्त माझ्या हातात आहे, थोडंसंच उडतंय. पूर्ण रशी सोडली ना तर वरती जाईल, किती उंच जाईल बघा बघा. आणि तू बांध लवकर, तुटणार आहे. व कसलं गेलंय वरती, खतरी एकदम. तर मित्रांनो पतंग आता आकाशात झेप घेणार आहे आपला. आणि इकडे तुम्ही पाहू शकता सूर्य देखील अस्ताला चाललेला आहे मालगुंडच्या समुद्र किनाऱ्यावरून. तुम्हाला हा नजारा मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय.
ये चल चल.
हा झालं आणि आता सोडतोय. पडलो, अरे बापरे पडलो. सोड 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 सोड, तू आता जाणार तो सरसरत. हा धर पकड, सोड तू घे. तर आयुष पतंग उडवतोय आता, मस्तपैकी पतंग वरती जाणार आहे, कारण हवा खूप आहे. अरे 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 क्या हुआ है, क्या हुआ?
ए ए बाबू काय होगा
अरे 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 पडलं तर खाली पडलेला आहे.
तरी ते जरा.
जा जा मी धरतो. उठला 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 उठला, सोड तू. अरे रे नाही, आपटणार आपटणार, जा. तर मित्रांनो, परत पतंग आपलं खाली पडलंय. आता बघूया. तर परत आता आयुष पुन्हा त्याला वरती उडवण्याचा प्रयत्न करतोय. हा सोड सोड सोड, गेलं. वारं भरपूर आहे रे. पडणार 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 पडणार, पाण्यात जाईल पाण्यात. थांब थांब थांब, उठलं. आईच्या गावात परत पडलं. सोड, जाऊ दे जाऊ दे, जातय जातय. अरे रील सुटलं. हा जाऊ दे जाऊ दे. छान छान, गेलं गेलं, आता गेलं रे तू, टेन्शन not. ए झक्कास, शबास. तू ये इकडं फक्त आता. बघ कसलं गेलं, बघ कसलं खत्री. पकड पकड पकड. आता तू हे कर हँडल. असं ना खचका देत राहायचं, मग ते वर जातं. आणि नाही दिलास ना त्याला वारा जर भेटला ना व्यवस्थित तर खाली येतं. हा घे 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 घे, उडव उडव उडव, शबास. कशाला सोडलीस तू, काय माणूस आहे. अरे भारीच आहे हा, रशी सोडला. पकड. अरे पडलं पतंग, अरे पतंग पडलं. ए. अरे बापरे, काय आयुष, रशी सोडला आणि पतंग आता पडणार आहे खाली. ते बघा तिकडे पतंग हवेत अगदी संत गतीने खाली येत आहे. गावली काय आहे? आ हाय कशी हे भेटली काय? आता कुठं पडेल काय माहित. एकदम सावकाश येत आहे खाली. हातातून रशीच सुटली. हे पतंग गेलं वरती आणि रशी सुटली, गेलं आता. <laughs> हे नाही गावत. ऐ बारीक आहे रे रील, बारीक आहे, नाही गावणार आता. डायरेक्ट पाण्यात पडेल ते. ए डायरेक्ट पाण्यात. चल, पतंग गेलं. कसं काय सोडलंस?
अरे आता मारली पण नाही का?
काय? चल जाऊ दे आता, पुढच्या वेळी नवीन आणू आपण. तर मंडळी, मळ्यात आलो होतो आणि पतंग उडवायचा देखील आमचा प्लॅन होता. सक्सेस झाला थोडाफार, त्यानंतर पडलं पतंग आणि मग मळ्यात वारा कमी होता म्हणून म्हटलं समुद्रावर येऊया. समुद्रावर एकदा उडवलं, पडलं, त्यानंतर उडवलं ना, गेलं सुसाट गेलं एकदम भारी. पण मित्रांनो, नेमकी आयुषच्या हातातून रीलच सुटलं आणि पतंग गेलं गेलं. आता कुठे पडेल काय माहीत नाही. ते बघा अजून हवेत तरंगत तरंगत खाली येते, कारण वरती वारा भरपूर आहे. आणि इकडे सूर्य बघा अस्ताला गेलाय. तर हा मालगुंडचा बीच आमच्या. तर तुम्हाला हा व्हिडिओ, ही मजा कशी वाटली मला नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करून शेअर करा आणि अशाच गमती जमती पाहण्यासाठी कोकणवारीसोबत कायम राहा. पुन्हा भेटू मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा कोकणवारी, कोकणातली मजा सारी. आयुष.